कौडगाव येथे निष्काळजीपणे वाहन चालवून फिर्यादीसह सुमारे 15 महिलांना जखमी केले. म्हणून या प्रकरणी चालकाविरोधात शिरसाळा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. सदर घटना दिनांक 2/5/2024 रोजी 11:30 वाजण्याच्या दरम्यान मौजे कवडगाव या ठिकाणी घडली होती. म्हणून या प्रकरणी दिनांक 7/5/2024 रोजी 1 वाजून 17 मिनिटांनी शिरसाळा ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. अशी माहिती आज बुधवार दिनांक 8 मे रोजी सायंकाळी 6 वाजता माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली. शिरसाळा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या कवडगाव या ठिकाणी आरोपी चालक याने त्याच्या ताब्यातील वाहन हे निष्काळजीपणे चालवून फिर्यादीची पत्नी व इतर 15 महिलांना किरकोळ व गंभीर दुखापत करण्यास कारणीभूत ठरला. म्हणून यामध्ये कमलाबाई गणेश सोनार, यमुनाबाई उत्तम सेंडगे, लखन सर्जेराव खांडेकर अशा एकूण फिर्यादीसह 15 महिलांवर फिर्यादी गणेश रामकिसन सोनार वय 75 वर्ष, व्यवसाय शेती, राहणार डोंगरगाव यांच्या फिर्यादीवरून अशोक नामदेव कुंडगीर राहणार डोंगरगाव, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी याच्या विरोधामध्ये कलम 279, 337, 338 भादवीनुसार शिरसाळा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक नागरगोजे हे करत आहेत.